गेल्या तीन दिवसांपासून मुंबई, नवी मुंबई, ठाणे भागामध्ये पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. आज सकाळपासूनच मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये पावसाने दमदार बॅटिंग केलेली आहे. अनेक सखल भागामध्ये पाणी देखील साचायला सुरुवात झाल्याचं सकाळपासूनच समोर आलंय. जनजीवन त्यामुळे पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. वाहतुकीवर देखील मोठ्या प्रमाणात ह्या पावसाचा फटका बसलाय. अनेक रस्त्यांवरती पाणी साचलं असून वाहतूक देखील मंद गतीने सुरू आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा देखील लागल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर रेल्वेची वाहतूक देखील आता विस्कळीत झाली. मुंबईच्या रस्त्यावरती पाणी आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं एक उदाहरण पुन्हा एकदा समोर आलंय. मुंबईमधील किंग सर्कल भागामध्ये गांधीनगर मार्केटजवळ स्कूल बस पाण्यामध्ये अडकली होती आणि ह्या स्कूल बसमधील शाळकरी मुलांना मुंबई पोलीस कर्मचाऱ्यांनी आता वाचवलेलं आहे. त्यांना माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आज पावसाचा वाढलेला जोर लक्षात घेता प्रशासनाने शाळांना सुट्टी देखील जाहीर केली होती. मात्र मुलांना घरी नेणारी ही स्कूल बस पावसाच्या पाण्यामध्ये रस्त्यातच अडकून पडली. एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईमधील रस्त्यावरती सकल भागात पाणी आता शिरल्याचं पाहायला मिळते आणि ह्याचा फटका अनेक वाहनांना देखील बसलाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीमुळे स्कूल बसमधील विद्यार्थ्यांना आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे.